हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या घरामध्ये जे काही जुने पाने परकर असतात तर या जुन्या पाण्या परकरचा आपण काही ना काही वापर उपयोग नेहमी करत असतो, ते आपण काही टाकून देत नाही. पण तुम्ही जर हे जुने पाने परकर टाकून देत असाल तर याच परकरचा आपण एक छानसा असा उपयोग किंवा वापर करू शकतो. तर हेच मी तुम्हाला दाखवत आहे. तर यासाठी मी इथे एक जुना परकर घेतलेला आहे आणि त्याची जी काही नाडीची बाजू आहे, नाडी असते ना, तिथं नाडी एका ठिकाणी व्यवस्थित परकरचा भाग आहे तो बंद करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एका ठिकाणी मी परकरची नाडी गोळा केलेली आहे, त्या ठिकाणी एक गाठ बांधून घेतलेली आहे आणि जी काही नाडी शिल्लक राहते ती आतमध्ये टाकून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने जर नाडी टा आतमध्ये टाकून घ्यायची, परकरची जी काही सुईची बाजू आहे ना तर ती बाजू बाहेर ठेवायची आहे. तर आपल्या घरामध्ये जर एखादं डबल सिलेंडर असेल ना, गॅस टाकी असेल ना, तर त्यावेळेस काय करायचं आहे की सिलेंडर झाकण्यासाठी आपण ह्या जुन्या परकरचा किंवा पेटीकोटचा उपयोग नक्कीच करू शकतो. यामुळे काय होईल की आपण घरामध्ये जेव्हा आपण झाडू लावतो ना तर घरामध्ये धूळ होते आणि धूळ आहे ना या सिलेंडरवरती जाऊन बसते आणि घरामध्ये ना हे सिलेंडर जर असं उघडं दिसलं की व्यवस्थित वाटत नाही, घरामध्ये टापटीपणा वाटत नाही. मग अशा वेळी तुम्ही जुन्या पेटीकोटचा किंवा ह्या परकरचा उपयोग असं हे सिलेंडर झाकण्यासाठी नक्कीच करू शकता. यामुळे सिलेंडरवरती धूळसुद्धा बसणार नाही, एक घरामध्ये ना टापटीपणा असं छान दिसेल, व्यवस्थित असं दिसेल. आणि ह्या सिलेंडरवरती तुम्ही एखादी दुसरी गोष्टसुद्धा ठेवू शकता, म्हणजे एखादी वस्तू पण ठेवू शकता, म्हणजे दिसायलासुद्धा आकर्षक दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही जुन्या पेटीकोटचा वापर किंवा ह्या परकरचा वापर नक्कीच करू शकता. तर अजूनही दुसरा उपयोग मी तुम्हाला सांगत आहे. इथं घेतलेला आहे मी दुसरा जुना परकर. आता परकरची साईज जेवढी मोठी असेल ना त्या त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये वस्तू टाकू शकता. तर इथं बघू शकता हा हा जो परकर आहे ना तर ह्याची साईज थोडीशी मोठी आहे. तर मी इथं पुन्हा एकदा काय केलंय की परकरची जी काही नाडीची बाजू आहे ना ती बंद करून घ्यायची. याच्यासाठी ना परकरचा जेवढा काही भाग आहे ना एका ठिकाणी असा गोळा करून घेतला. त्यानंतर ना परकरच्या नाडीला अशी गाठ बांधून घेतली आणि नाडी जी आहे ना ती आतमध्ये टाकून दिली. आता आपल्या घरामध्ये ज्या काही सूटकेस वगैरे असतात ना, बॅगा असतात ना, शक्यतो करून फायबर आणि प्लास्टिकच्या सूटकेस असतात ना घरामध्ये, तर त्याला धूळ खूप बसते. किंवा तुमच्याकडे प्रवासामध्ये नेण्यासाठी ज्या काही बॅगा असतात घरामध्ये, त्या बॅगा तर आपण कपाटामध्ये काही ठेवत नाही, कारण त्या क बॅगा कपाटामध्ये बसतच नाही, त्या आपण वरच ठेवतो. मग अशा वेळी काय होतं ना की घरामध्ये धूळ साचते आणि ती धूळ ना बॅगेवरती बसते. मग अशा वेळी काय करायचे का आपले जे काही घरामध्ये जुने पाने परकर असतात ते परकर आपण टाकून न देता त्या परकरचा असा उप अशा प्रकारे उपयोग करू शकतो. इथं मी सूटकेसमध्ये संपूर्ण हा पेटीकोट असा अशा प्रकारे घालून घेतलेला आहे, बघू शकता. आणि बघू शकता सूटकेसची साईज देखील मोठी आहे, तर परकर देखील मोठ्या साईजचा इथं घेतलेला आहे, जुनाच आहे. आणि त्यानंतर थोडासा जर परकरचा भाग शिल्लक राहत असेल ओपन बाजूने तर तिथं आपण थोड्याशा पिना लावून घेऊ शकतो, सेफ्टी पिना. तर मी इथं दोन सेफ्टी पिना लावून घेत आहे किंवा तुम्ही इथं सुई धाग्याने टाकेसुद्धा मारू शकता किंवा गरज नसेल तर नाही मारली तरीही चालेल. जा जर ही सुटकेस झाकून गेली ना तर इथं सुई वगैरे म्हणजे सुई धाग्याने टाके मारण्याची पण गरज नाही, पिना लावण्याची सुद्धा गरज नाही. अशा प्रकारे ओपनच ठेवा, म्हणजे सुटकेस झाकली तरीही आपलं काम होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही सुटकेस झाकून ठेवू शकता, धूळ पण बसणार नाही. आता त्यानंतर ना अजून एक छानसा उपयोग मी तुम्हाला दाखवते. इथं मी प पुन्हा एकदा पेटीकोट घेतलेला आहे, त्याची गाठ बांधून घेतली आणि जी काही नाडी आहे ना ती आतमध्ये अशी टाकून दिलेली आहे. आता आपण जे काही थंडीमध्ये कंबल किंवा ब्लँकेट्स जे काही गरम असतात, जे ब्लँकेट आपण वापरतो ते आता उन्हाळा लागला की आपण ते धुवून वगैरे ठेवून देतो. पण हे ब्लँकेट किंवा आहे ना हे रग जे आहेत ना कंबल, तर हे आपण कपाटामध्ये शक्यतो ठेवत नाही, कारण कपाटामध्ये ह्यांना खूप काही जागा अडते. मग कपाटामध्ये ठेवणं हे शक्य नसेल ना तुम्हाला, तर काय करायचे की जुने पाणी जे काही पेटीकोट किंवा परकर आहे ना आपल्या घरामधले, त्याच्यामध्येच हे रग ब्लँकेट कंबल आहेत ना एवढे जेवढे काही पेटीकोटमध्ये मावतील ना तेवढे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने तुम्ही हवं असलं तर याच्यामध्ये अजूनसुद्धा ब्लँकेट किंवा रग कंबल टाकू शकता. आणि जो काही परकरचा थोडासा भाग साईडला शिल्लक राहिलेला आहे बघू शकता, मी हातामध्ये असं धरून ठेवलेला आहे. तर इथं तुम्ही ना एखादी नाडी घेऊ शकता किंवा एखादा धागा घेऊ शकता बांधण्यासाठी. इथं मी एकदम बारीक आकारचं रबर बँड घेतलेला आहे बघू शकता अशा प्रकारे, आणि त्याला असं व्यवस्थित असं गुंडाळून घेत आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ह्या जुन्या पाण्या परकरचा पेटीकोटचा हे रग किंवा ब्लँकेट्स किंवा कंबल हे झाकण्यासाठी नक्कीच उपयोग करू शकता. तर व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला, महत्त्वपूर्ण जर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन आणि छान छान उपयोगी व्हिडिओ मी तुमच्यासाठी कायम घेऊन येत असते.